सगळ्यांना माझा नमस्कार. Swami vastralay या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. प्युअर बाटिक कॉटन गाऊनला तुम्ही मला खूप छान रिस्पॉन्स दिला आहे. मला भरभरून ऑर्डर येत आहेत ऑनलाईन. सगळ्यांना गाऊन खूप आवडत आहेत. ह्यासाठी सगळ्या आपल्या टीमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला अशी छान सर्व्हिस माझ्याकडून देण्यात येईल, चांगल्या क्वालिटीचं कापड माझ्याकडून देण्यात येईल याचा प्रयत्न आहे. गाऊनसोबतच आता कुर्तीही मी देणार आहे बनवून. तुम्हाला जर बनवून हवी असेल तर बनवून देण्यात येईल, नाहीतर त्याच्यासाठीचं जे फॅब्रिक आहे प्युअर कॉटन फॅब्रिक हे मी आणलं आहे, ते तुम्हाला मी सेलही करू शकते अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं कापड मी देणार आहे. सांगायचं म्हणजे माझा फोन नंबर आहे 9975010606. स्क्रीनवरती माझा फोन नंबर दिसतो. या नंबरला तुम्हाला यातलं जे कुठलंही कापड आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला सेंड करा. याची किंमतही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या त्यावेळेस सांगेनच, ती व्यवस्थित ऐका आणि हे करा. घरपोच तुम्हाला मिळणार आहे. सातारमधलं जर कुणी असेल तर काळाराम मंदिरच्या समोर नंदिनी फॅशन्स हे माझं दुकान आहे. तिथं मी गेली 13 वर्ष आहे. त्याच्यामुळं तुम्ही डायरेक्ट साताऱ्यात असाल तर डायरेक्ट माझ्या शॉपलाही व्हिजिट करू शकाल. अतिशय छोटं असं माझं दुकान आहे. दुकानामध्ये दाखवायला असं काही नाही, पण माझं काम खूप छान आहे. मी कधीही असं काही अडकवून वगैरे ठेवत नाही. जे काही कस्टमरचं होतं ते घड्या घालून ठेवते आणि कस्टमरला देऊन टाकते. म्हणजे कुणाला असं वाटायला नको की काय एवढं सांगते आणि काय, असं नाही. मी जे खरं आहे ते सांगते की कुठं डेमो आपली पब्लिसिटी करण्यासाठी दुकानामध्ये कुठंतरी हँगर लावून ठेवलं आहे आणि त्याच्यावर धुरळा बसून खराब झालं हे मला आवडत नाही. एकतर माझं शिवणच असं होतं की आज कस्टमर न्यायला येणार आहे तर आज शिवून झालेलं असतं, पण काम मात्र मी खूप छान करते. जेव्हा केव्हा तुम्ही माझ्याकडून कुर्ती किंवा गाऊन किंवा वस्त्र शिवून घेतलेले असतील त्या त्या सगळ्यांना माहिती आहे माझं काम किती छान आहे. चला वेळ नाही घालवत, ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअपला तुमचा पूर्ण ॲड्रेस पाठवायला लागेल आणि मला आधी ॲडव्हान्स पेमेंट गुगल पेनं करायला लागेल, त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. त्याच्यानंतर 8 दिवसात तुमची ऑर्डर तुम्हाला घरपोच मिळेल. चला आपण जे काही मी कापड आणले ते तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर विकत हवं असेल तरी तुम्ही विकतही घेऊ शकाल माझ्याकडून, आणि कुर्ती शिवून घ्यायची असेल तर कुर्ती किंवा गाऊन, onepiece जी काही तुमची रिक्वायरमेंट असेल तसं मी तुम्हाला बनवूनही देऊ शकते. चला आता आजचं माझं कलेक्शन आपण बघूयात. चला आपण आजचं कलेक्शन बघूयात. आधी सगळे तुम्हाला असे पटापट दाखवते.
आणि नंतर हे सगळं तुम्हाला नेहमीची माझी जी पद्धत आहे त्याचप्रमाणे टेबलवर पसरवून दाखवते. खूप सुंदर कलर आहे आणि त्याच्यावर अशी छान गुलाबाची फुलं आहेत. फ्लोरल प्रिंटचे दोन आहेत बघा, हे पण फ्लोरल प्रिंटचे, फ्लोरल प्रिंट चालती, याला गुजरी प्रिंट छान आहे बघा हे कापड. हे बाटिक नाही आहे बरं का, आधीच क्लिअर करते. हे वेगळे वेगळे कापड आहेत, कापडांचे नाव मी तुम्हाला आता जेव्हा कापडं पसरवून टाकते तेव्हा मी सगळं तुम्हाला आता प्रत्येक कापडाची माहिती देते. चला नमस्कार, आता आपण आलोय टेबलवर पसरवून टाकलंय मी कापड. हे सुंदर फ्लोरल प्रिंटची सध्या खूप fashion आहे. कुर्ती शिवण्यासाठी, onepiece शिवण्यासाठी हे कॅमरिकचं कॉटन 40-40 कापड आहे, बाटिक नाही आहे हे. अस्तर लावून याची कुर्ती केली किंवा पटियाला सलवार, त्याच्यावरती टॉप आणि अशी पिंक फ्लॉवरसारखी ओढणी घेतली तर हा एक ड्रेस खूप सुंदर तयार होऊ शकतो. जर कापड हे विकत घ्यायचं असेल तर 110 रुपये मीटरनं बसेल, शिपिंग चार्जेस एक्स्ट्राचे भरायला लागतील. तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हे कापड मागवू शकता. अशी साधारण कन्सिस्टन्सी आहे या कापडाची, म्हणजे आता पावसाळ्यात सुद्धा सहज वाळावं आणि अंगावरतीही छान वाटावं असं हे कापड आहे. आणि जर तुम्हाला कुर्ती शिवायची असेल तर 500 रुपयाला कुर्ती शिवून मिळेल शिपिंगसह, आणि गाऊन शिवायचा असेल तर शिपिंगसह 450 रुपीजमध्ये याचा गाऊन तुम्हाला शिवून मिळेल. त्याच्या पुढचं कापड आहे बघा हे लेहरिया, खूप ट्रेंड आहे सध्या या लेहरियाचा, खूप सुंदर आणि हा कलर पण खूप छान आहे, आकाशी कलर आहे. ह्याच्यामध्ये दिसताना निळसर दिसतोय पण हा तसा जरासा डार्क स्काय ब्ल्यू कलर आहे. ह्याच्यामध्ये शेड बदलून दिसतीये, खूप छान आहे, जाड आहे कापड. उलट्या साईडनं बघा, हे जेव्हा कॉटन 60-60 आहे, हे कॉटन 60-60 मगाचं 40-40 होतं, ते थोडंसं पातळ आहे. हे कापड भरीव आहे आणि अजूनही हे भरून येईल. हे 130 रुपये मीटर आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कुर्ती डिझाईन करू शकता किंवा onepiece गाऊन डिझाईन करू शकता, गाऊन डिझाईन करू शकता किंवा वेगळे वेगळे तुमच्या आयडियाज वापरून पटियाला सलवार, त्याच्यावरती टॉप, त्याच्यावरती अशी स्काय ब्ल्यू कलरची ओढणी घेतली, खूप सुंदर असा या ड्रेसचा लुक येऊ शकतो. इंडिगो प्रिंट, इंडिगो प्रिंटचाही खूप ट्रेंड आहे. इंडिगो म्हणजे फक्त हा ब्ल्यूमधल्या शेड येतात आणि त्याच्यावरती व्हाईट वर्क असतं. व्हाईट वर्क म्हणजे ही डिजिटल प्रिंट आहे ही सगळी. कापड जाड आहे, कॉटन 60-60, 130 रुपीज पर मीटर. ह्याच्यापासूनही तुम्ही कुर्ती डिझाईन करून घेऊ शकाल. माझ्याकडून पाहिजे असलं तर माझ्याकडून करून घ्या, दुसऱ्या कुठल्या बुटीकमधून करून घ्यायचं असेल तरी चालेल. कापड खूप सुंदर आहे. नाईटीसाठी याच्या ऑर्डर आल्यासुद्धा मला कापड मी अजून अजून व्हिडिओ बनवायच्या आतच माझ्या कस्टमरनी अशा ह्या 2-3 गाऊनला लगेच ऑर्डर मला दिल्यातसुद्धा. जाड आहे बघा हे कापड आणि धुतल्यावरती अजून भरून येईल. कलर हे पक्के आहेत, फक्त पहिल्या 2 धुण्यांमध्ये कलर जाणार. खूप सुंदर कापड आहे, नक्की घ्या ज्यांना कुणालाही घ्यायचं असेल त्याला. याला व्हाईट लेस लावून वगैरे किंवा व्हाईट पॅच करून आपण खूप सुंदर सुंदर डिझाईन बनवून देऊ शकतो. फक्त गरज आहे ती तुम्हाला एखादा छान फोटो शेअर करण्याची आणि थोडासा विश्वास टाकून ऑर्डर देण्याची. ऑर्डर ही तुम्हाला फोनवरनंच द्यायची आहे. मी सातारमध्ये आहे. सातारमध्ये जर कुणी राहत असाल तर काळाराम मंदिरच्या समोर नंदिनी फॅशन्स नावाचं माझं शॉप आहे. छोटंसं माझं दुकान आहे, पण माझा व्यवसाय मी गिराईकं भरपूर माझ्या सेवेमुळं, तत्पर सेवा नाही म्हणत मी, पण मी जी काही सेवा देते ती थोडीशी उशिरापर्यंत का विना पण एकदम उत्तम सेवा देते. माझ्याकडचं कापड क्वालिटी चांगली असते, त्यामुळे मी माझी गिराईकं जपलेली आहेत. हे सुंदर असं फ्लोरल प्रिंटचं कलर आहे. कलर इंग्लिश शेड आहे ही. याच्यामध्ये दिसताना इथं थोडंसं लाईट दिसतंय पण तसं नाही आहे. कलर खूप छान आहे, डार्क डार्क असा एक वेगळीच इंग्लिश शेड आहे. दिसताना ह्याच्यामध्ये इथं लाईट दिसते, पण ह्याच्यापेक्षा हा कलर मधला तो डार्क कलर आहे आणि त्याच्यावरती सुंदर अशी फ्लोरल प्रिंटची डिझाईन आहे. onepiece जे हल्ली आहे ट्रेंडमध्ये किंवा आलिया कट कुर्ती, हे पॅटर्न तुम्ही यापासून बनवू शकाल. तसंच पटियाला सलवार, पटियाला टॉप, कुर्ती, साईड कटवाली कुर्ती, ए लाईनवाली कुर्ती किंवा ए लाईनवाला गाऊन, चुण्यांचा गाऊन हे ह्याच्यापासून बनवू शकाल. ऑर्डर करण्यासाठी तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर करत असाल तर तुम्हाला आधी कॅश ऑन डिलेवरी नाही आहे माझ्याकडं, तुम्हाला आधी ॲडव्हान्स पेमेंट करून तुमची ऑर्डर बुक करायला लागेल. त्याच्यानंतर मी तुमची ऑर्डर बनवून तुमच्यापर्यंत माल पोचवेन. थोडासा विश्वास ठेवा, मीही तुमच्यासारखीच आहे. तुमचा विश्वास जपून तुम्हाला कायमचं गिऱ्हाईक बनवून घेणं एवढाच माझा हेतू आहे. त्याच्यामुळं पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करा. तुम्ही परत परत यावं एवढीच इच्छा असणार आहे. गुजरी प्रिंट आहे ह्या कापडाचं नाव बघा, खूप सुंदर आहे आणि धुतल्यावरती पूर्ण अजूनही भरून येतं.
ही प्रिंट इकडून दिसत नाही आहे, पण ही पूर्ण प्रिंट ही डिजिटल प्रिंट आहे, त्याच्यामुळे ही प्रिंट पक्की आहे. पहिल्यांदा धुताना मिठाच्या पाण्यात धुवा, काळजी घ्या. ड्रेस खूप सुंदर तयार होईल या ड्रेस झाल्यावर, शिवून झाल्यावरती. याच्यापासूनही तुम्हाला जे पाहिजे ते kurti, gown, nightie, onepiece, Patiala आणि आलिया कट कुठलाही सूट तुम्ही ह्याच्यापासून डिझाईन करून घेऊ शकाल. याचा रेट आहे 110 रुपये मीटर. हा दाखवला, याचा रेट आहे 130 रुपीज मीटर. हा सुद्धा आहे 130 रुपीज पर मीटर. 2 मीटर पन्ना आणि सगळ्याचा पन्ना 44 आहे, पन्ना मोठा आहे, त्यामुळे 2 मीटर कापड घेतलं, 2.25 मीटर, तर तुमची फुल लेंथची म्हणजे मोठ्या बाह्या वगैरे तुम्हाला पाहिजे असल्या तर 2.5 मीटर घ्या, नाहीतर 2 मीटर मध्ये तुमची सुंदर अशी कुर्ती तयार होईल. मस्टर्ड कलर खूप छान आहे बघा, डिजिटल प्रिंट आहे सगळ्यावरती. ह्याच्यावरती तुम्ही व्हाईट किंवा ब्राऊन लेगिन्स वापरून कुर्ती बनवून घेऊ शकाल, नाईटी बनवून घेऊ शकाल. तरी गाऊन कुर्ती लागणार असेल तर नक्की मला फोन करा. माझा नंबर आहे 9975010606. हे सगळं बनवून झाल्यावरती तुम्हाला घरपोच डिलेवरी मिळणार आहे. घरात बसून तुम्ही फोनवरून ऑर्डर देऊ शकाल आणि माझ्याकडून सेवेचा लाभ घेऊ शकाल. तरी आज इथंच थांबते, परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.